पुढील बातमीकडे. Sharad Pawar यांच्या साताऱ्यामध्ये दोन सभा होणार आहेत. दहिवडी आणि पाटण येथे Sharad Pawar यांच्या जाहीर सभा होणार आहेत. माढा लोकसभेचे महाविकास आघाडीचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांच्या प्रचारासाठी Sharad Pawar सभा घेत आहेत. दहिवडी येथील बाजार पटांगणावर ही सभा होणार आहे. त्यांच्या विरोधात भाजपाचे खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर हे धैर्यशील मोहिते पाटील यांच्या विरोधात आहेत आणि धैर्यशील मोहिते पाटील यांच्या प्रचारासाठी Sharad Pawar यांची दहिवडी आणि पाटण येथे जाहीर सभा होणार आहे. Sharad Pawar यांच्या साताऱ्यामध्ये दोन सभा होणार आहेत. दहिवडी आणि पाटण येथे त्यांची जाहीर सभा होणार आहे. माढ्यामध्ये सुद्धा त्यांच्या सभा झाल्यात, दौरा सुरू आहे. साताऱ्यात शशिकांत शिंदे यांच्या प्रचारासाठी त्यांची सभा होणार आहे. तर याविषयीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रकाश शिंदे यांनी, पाहूयात.
राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा Sharad Pawar हे सातारा जिल्ह्यात येत असून राष्ट्रवादीच्या दोन उमेदवारांसाठी त्यांची प्रचार सभा सातारामध्ये होणार आहे. पहिली सभा ही दहिवडीमध्ये धैर्यशील मोहिते पाटील यांच्यासाठी होणार असून दुसरी सभा ही पाटणमध्ये शशिकांत शिंदे यांच्या प्रचारासाठी होणार आहे. धैर्यशील मोहिते पाटील यांच्या विरोधात भाजपचे रणजितसिंह नाईक निंबाळकर तर शशिकांत शिंदे यांच्या विरोधात भाजपचेच उदयनराजे भोसले हे निवडणूक लढवत आहेत. आणि सातारा जिल्ह्यामध्ये आल्यानंतर Sharad Pawar काय बोलणार याकडे सातारा जिल्ह्याचं लक्ष लागून राहिलेलं आहे. कॅमेरामन कुणाल खंदारेसह प्रकाश शिंदे, Jai Maharashtra, सातारा.